हॅलो, <clears throat> आता रात्रीचे 1:30 वाजलेत आणि मला बरं वाटत नाही, म्हणजे मला खूप भयंकर सर्दी झाली आहे आणि माझ्या भावाने माझ्यासाठी म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी सूप बनवलं आहे. तर इतकं भारी दिसतंय हे सूप, म्हणजे कसं दाखवू आता हे. तर हे ना त्याच्यामध्ये त्याने ब्रोकोली टाकली आहे, त्यानंतर कॉर्न टाकले, त्याच्यानंतर मशरूम्स टाकलेत आणि हे सूप बनवलं आहे. तर तो मी हे आता टेस्ट करून दाखवते की कसं बनलंय. वाव, भारी झालं झालंय. म्हणजे एक नंबर म्हणण्यापेक्षा असं हेल्दी सूप म्हणू शकतो, कारण ह्याच्यामध्ये सगळं हेल्दी इन्ग्रेडियंट्स आहेत. कसं आहे? ओले बापू, अरे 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 अरे,
हा गं. त्यांना पण घे.
फॅमिलीच आहे आमच्याकडे, सगळे आहेत, मम्मी पप्पा आजी आजोबा. आणि हा बघा, हे बघा, हे तो तिकडं आणि हा इकडं. टुकटुक नाही चालत आहे. तर आम्ही गुणगुणला घेऊन आलो होतो आणि सगळ्यांनी खूप जास्त प्रेम तिला दिलं, तर मला त्याबद्दल खूप छान वाटतंय. आणि खरंच ती घरात आली आहे त्यानंतर माझ्यासाठी ती खूपच लकी आहे. जसं की मी म्हणाले होते की गुणगुण माझ्या घरची लक्ष्मी आहे आणि खरंच तसंच झालं. तर मला आज घरातलं सगळं काम करायचं होतं. आम्ही गुणगुणला घेऊन आलो आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मला काही बरं वाटत नव्हतं, पण तरी पण काम बाकी होतं, त्यामुळे मी झाडू फरशी परत घरातली सगळी साफसफाई करून घेतली. त्यानंतर मला जे राशन वगैरे मी भरलं होतं किराणा, तर ते सगळं मला व्यवस्थित ठेवायचं होतं डब्यामध्ये. तर मग विचार केला की आधी हे सगळी कामं आटपून घेते, त्यानंतर एक शूट करायचं होतं. तर माझ्या भावाने माझ्यासाठी चहाच बनवला होता, खूप छान. Thank you.
ते झालं की ते झालं की हे झालं की ते असं.
त्यानंतर संध्याकाळी मी मस्त असा हे जे आणलं होतं, याला काय म्हणतात माहिती नाही, पण त्याच्यामध्ये लेव्हेंडर ऑइल टाकलं होतं आणि पूर्ण घरामध्ये ना छान सुगंध सुटला होता. बाकीचं घरातलं सगळं काम आवरून घेतलं होतं, गादी पण क्लीन केली होती. म्हणजे शूट करता करताच मी काय केलं, गादी पण स्वच्छ करून घेतली, कारण ते व्हॅक्यूम क्लीनर जे असतं गादीचं त्याचंच ते शूट होतं. तर सगळी फरशी वगैरे पुसून घेण्यातच माझा खूप वेळ गेला, कारण घरातलं डीप क्लिनिंग करायचं होतं आणि बऱ्याच दिवसांपासून काही हे केलं नव्हतं आणि केलं तरी पण मग मला ना असं आठवड्यातनं 2 वेळा तरी ते वाटतंच की डीप क्लिनिंग करावं म्हणून, त्यामुळे मग मी तिकडे जास्त माझा वेळ देते.
अधूनमधून मी खूप ब्रेक घेत असते कारण मला खूप लवकर दमायला होतं. माझी इम्युनिटी खूप जास्त कमी आहे. तर काही इम्युनिटी ड्रिंक असेल किंवा काही असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला त्याची खूप जास्त गरज आहे. I know मी काम जास्त करते, पण तरीसुद्धा मला असं कधी कधी वाटतं की मला खूप जास्त मी थकते लवकर, थोडंही काही केलं किंवा थोडा वेळ जास्त उभी राहिले की लगेच मी थकून जाते.
हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर आत्ता सकाळचे 11 साडेअकरा वाजलेत आणि मी जे सामान आणलं होतं रेशनिंगचं तर ते मला आज भरून ठेवायचं. त्यासाठी मी डबे वगैरे सगळे वॉश केले होते, पण ते सामान तसं बाहेरच होतं, कारण की मी विचार करत होते आज करते व्हिडिओ उद्या करते, आज करते उद्या करते, त्याच्यामध्ये सगळं राहून जात होतं. त्यामुळे मग मी आता ते सामान भरून ठेवते. तर मी कसं ठेवते ते पण मी तुम्हाला शॉर्टमध्ये दाखवते की मी ते कसं कशामध्ये ठेवते, म्हणजे लाईक आयडिया. तुम्ही पण तसंच ठेवत असाल ऑब्व्हियसली, मला एवढं काही माहीत नाही, पण जर काही चुकत असेल तर तुम्ही पण मला आयडिया देऊ शकता. तर या डब्यामध्ये ना सामान आहे थोडंसं, तर ते मी आधी सगळं खाली काढून ठेवते. हा एकच डबा आहे ज्याच्यामध्ये म्हणजे जो मी घासलेला नाही आहे, बाकी सगळे हे मी घासून धुवून ठेवलेले आहेत. हा डबा मी घासलेला नाहीये. आता यातलं सगळं सामान मी एक एक करून शिफ्ट करते, त्यानंतर हा डबा पण वॉश करेन. बाकी या बकेटमध्ये मी काही पॅकेट्स ठेवलेत, म्हणजे मी अजून वापरली नाही बकेट, तर याच्यामध्ये मी काही पॅकेट्स ठेवलेत म्हणजे मला सोपं जाईल. आणि स्टोरेज पण माझ्याकडे जास्त नाही आहे, थोडे मोठ्या वस्तू माझ्याकडे खूप कमी आहेत, त्यामुळे मग मी हे सगळं ठेवले. तर आता मी कसं भरते हे मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते, म्हणजे माझं मी काय कशी तयारी करते ते. तर हे आहे फ्लेक्स सीड्स, जे मी मागे आणले होते पण मी काय वापरले नाही. चिया सीड्स, दलिया, आणि ह्याच्यामध्ये खडी साखर आहे, जी असं मी एक दोन असं घ्यायचे, आता मी नाही घेत ते. काळा मसाला आहे घरचा, लाल मसाला आणि ही चहा पावडर आहे. तर मी हा डबा असं ठेवून देते बाजूला, कारण मला लागणार नाही आता हा डबा. तर सगळ्यात आधी मी काय करते, मसाल्याचा जो डबा आहे ना तो भरते. तर मी हा जो 3 नंबरचा डबा आहे, म्हणजे मीडियम साईजचा डबा आहे, त्याच्यामध्ये मी सगळे मसाले भरून देते. तर जे पॅकिंगवाले मसाले आहेत ते मी खाली ठेवते सगळ्यात, आणि जे चालू मसाले आहेत त्याला मी क्लिप करून ते वरच्या साईडला ठेवते, म्हणजे ते संपलं की मग खालचे काढता येतील. तर हा अंबारी मसाला आहे, त्यानंतर हा एव्हरेस्टचा तिखा लाल मसाला, त्यानंतर बेडगी मसाला सॉरी, हा परत कांदा लसूण मसाला छोटं पॅकेट, जिरं ऑब्व्हियसली, मोहरी, त्यानंतर काही मसाले यात पण आहेत, तर ते पण मी ठेवते याच्यामध्ये. तर हे जिरे आणि मोहरी सध्याचे चालू पॅकेट्स आहेत, तर या प्रकारे अशी मी क्लिप लावून ठेवते याला की ते सांडू नये आणि खराब पण होऊ नये, वास जाऊ नये त्याचा म्हणून. हे आहे तीळ आणि मेथी दाणे, तर याच्यासाठी पण डब्बा नाही आहे माझ्याकडे, तर हे पण मी सध्या असं ठेवलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी हे जे पिंक सॉल्ट आहे ते ओपन केलेलं आहे ते ठेवते. त्यानंतर हे मीठ आहे साधं आपलं आणि ही हळद आहे, तर हे पण ठेवते मी असं साईडला. जिरी मोहरी ओपनवाली, त्यानंतर ओवा आणि मेथीदाणे आणि तीळ ते पण मी यामध्येच ठेवून देते. आता हा डबा झालेला आहे. दुसऱ्या डब्यामध्ये मी दोन प्रकारचे तांदूळ आहेत, एक आहे रोजचे तांदूळ आहेत आणि एक आहे ते बासमती राईस आहेत जे बिर्याणीसाठी वगैरे, मसाले भातासाठी, त्याच्यासाठी पुलावसाठी वगैरे लागतात, तर ते आहेत. परत माझ्या आजीने पण आता गावाहून आली होती, तुम्ही पाहिलं असेल ब्लॉगमध्ये, तर ती पण माझ्यासाठी खूप जास्त तांदूळ घेऊन आलेली आहे, 5-7 किलो तांदूळ असतील ते पण, तर ते पण आहेत माझ्याकडे. तर मग मी काय करते, ते जास्त क्वांटिटीचे जे तांदूळ आहेत ते ह्या डब्यामध्ये टाकते किंवा मग या दोन्ही डब्यामध्ये टाकते. तर हे ते तांदूळ आहेत जे माझ्या आजी घेऊन आली आहे माझ्यासाठी, तर मी ते डब्यामध्ये टाकून देते. तर हे असे एवढे भरून तांदूळ आहेत, जवळपास 7 पेक्षा जास्त किलो असतील हे, 8-9 किलो असतील. तर हे पण खूप चवीला तर खूप छान आहे, मला माहित नाही हा कुठला तांदूळ आहे, पण गावाकडचा तांदूळ आहे आणि चवीला खूप जास्त छान आहे. तर हा एका डब्यामध्ये मी भरलाय. त्यानंतर मी काय करते, बासमती तांदूळ जो आहे, जो आपल्याला कधीतरीच लागतो, ऑब्व्हियसली आपण काही रोज खात नाही तो तांदूळ, तर तो मी याच्यामध्ये असाच ठेवते पिशवी सकट. त्याला मी थोडंसं फोल्ड केलंय. आणि त्यानंतर हा जो तांदूळ आहे आपला रोजचा वापरायचा तांदूळ, ओके, तो मी या छोट्या डब्यात टाकते.
त्यानंतर पोहे आहेत माझ्याकडे, तर हे थोडेसे पोहे म्हणजे डब्यामध्ये ठेवलेत काढून, बाकीचे ह्याच्यात आहेत तर ते मी या पिशवीमध्ये ठेवते. त्यानंतर हे मॅक्रोनी पास्ता तो आहे. त्यानंतर मखाना आणि ओट्स आणि एक पॅकेट आहे दलियाचं, तर ते पण मी याच्यामध्ये ठेवून देते. तर हे पीठ मी या डब्यामध्ये टाकून देते. 2 नंबरचा डबा असेल हा. आणि जेव्हा पण राशन वगैरे आपण भरतो, सामान किराणा आणि जेव्हा पण आपण किराणा भरतो त्यावेळेला सगळ्यात जास्त आवडीची गोष्ट म्हणजे ह्या ज्या बॅग्स राहतात ना मागे, तर त्या कचरा टाकायला खूप कामाला येतात. जास्तीचा कचरा आपण त्याच्यात भरू शकतो, कारण मोठ्या पिशव्या असतात ऑब्व्हियसली. त्याचा मला जास्त आनंद होतो. तुम्ही पण रिलेट करत असाल 100% मला माहिती आहे. तर तसा मला खूप जास्त आनंद होतो त्याचा. तर आता हे 2 प्रकारचे तांदूळ आहेत, तर मी हे एक एक करून वापरेलच. आणि हा मोठा डबा आहे, त्यात बाकी जे काही सामान माझं रिमेनिंग आहे हा वॉश करते, त्यानंतर याच्यामध्ये ॲड करते.